तर सेकंड सेशनमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण पहिल्या सेशनमध्ये बघितलं की केंद्रीय प्रशासन तंत्र जे आहे मुघलांचं ते कसं होतं. तर हे केंद्रीय प्रशासन तंत्र साम्राज्याचा खूप मोठा गाभा होता, जे अकबरच्या कालखंडामध्ये खूप अशून्य राहिला, खूप त्याची पकड चांगली होती. आणि या केंद्रीय प्रशासन तंत्राच्या जबरदस्त पकडीमुळेच खऱ्या अर्थाने अकबराला हे फार सोपं गेलं की प्रांतीय संरचनेवर सुद्धा तशीच एक शासकीय व्यवस्था जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने इथे उभारावी. आणि हीच भूमिका जी आहे ती संपूर्ण सलग पद्धतीने अकबरानंतर सुद्धा चालू राहिली. त्यामुळे या केंद्रीय प्रशासन तंत्राचा जो निर्माण जो आहे अकबरच्या कालखंडात झालेला खूप चांगल्या पद्धतीने झाला. तर आता आपल्याला बघायचं आहे की याच्या पुढची अवस्था जी राहते ती तुम्हाला एकूण प्रांतीय स्तरावरची राहते. म्हणजे आपले जे राज्य आहे तर राज्याच्या आधारावर आपली एक दुसरी एक प्रशासकीय व्यवस्था चालू असते. पण आताच्या कालखंडामध्ये लोकशाही आहे, तर लोकशाहीमध्ये प्रत्येक राज्यामध्ये निवडणुका होतात आणि निवडणुका मग झाल्यानंतर आपण वोटिंग जे करतो त्यातून मुख्यमंत्री निवडला जातो. तर तत्कालीन कालखंडामध्ये असं काही नव्हतं. त्यामुळे केंद्रावरचा जो अधिकारी होता म्हणजे केंद्र प्रमुख जो होता म्हणजे अर्थात बादशाह जो आहे, हा बादशाह मुळात जे जिंकलेले प्रदेश होते त्या प्रदेशांना प्रांतामध्ये विभाजित करायचा आणि या प्रांतावर स्वतःतल्याच एका महत्वाच्या अधिकाऱ्याची सरदारची नियुक्ती ॲज अ प्रमुख म्हणून करायचा. तर याला प्रत्यक्ष अर्थाने सुभेदार म्हटलं गेलेला आहे. तर इथून आपल्याला सुभांची एकूण प्रशासकीय तंत्रातली संरचना मुघल काळातली जी आहे ती बघायची आहे. ती पुन्हा आपण स्लाइडद्वारे बघूया आणि तुम्हाला ते अधिक चांगल्या पद्धतीने ती समजायला येईल. हा, तर आपलं केंद्रीय प्रशासन ते आहे ते झालेलं होतं. आता आपल्याला बघायचं आहे प्रांतीय प्रशासन. प्रांत अर्थात मुघल कालखंडासाठी एक शब्द वापरला गेला आहे तो म्हणजे सुभा. तर सुभा जो आहे किंवा ज्याला सुभेदार, आपला हा शब्द जर तुम्हाला ओळखीचा असेल तर सुभेदार हा शब्द कशापासून बनलेला आहे तर सुभ्यापासूनच. तर अकबरच्या कालखंडामध्ये 15 सुभे होते. म्हणजे अकबराचं संपूर्ण जे एकूण शासन जे आहे हे शासन ज्या पद्धतीने इथे येत होतं त्याच प्रक्रियेमध्ये आपण बघायला जाऊया तर ही गोष्ट पुढे येते. मी तुम्हाला मॅप दाखवला असता पण आता तो डेस्कटॉपवर नाही आहे म्हणजे ठीक आहे. तर प्रांताचा एकूण संरचना जी आहे अकबराच्या कालखंडातली ही 15 प्रांतामध्ये विभाजित होती. मग औरंगजेब आल्यानंतर या प्रांतामध्ये अधिक प्रांत झाले. म्हणजे औरंगजेबाने काय केलं तर दक्षिण भारत जिंकून घेतलेला होता आणि दक्षिण भारत जिंकल्यानंतर या 15 प्रांतामध्ये आणखी काही वाढ झाली तर ती 21 पर्यंत गेलेली होती. पण आपल्याला पहिल्यांदा आपण बघूया अकबराच्या कालखंडातले प्रांत जे होते ते 15च होते. तर हे 15 प्रांत बघूया आपण.
तर यातली प्रशासकीय संरचना कशी आहे हे आता आपल्याला बघायची आहे. तर या प्रांतीय प्रशासनाचा जो प्रमुख जो आहे हा सुभेदार आहे. इकडे प्रांतीय प्रशासनाचा प्रमुख कोण बघितला आपण, तर दिवाण, म्हणजे केंद्रीय प्रशासन तंत्राचा प्रमुख जो आहे तो दिवाण. तर दिवाणचे जे कार्य होते तेच कार्य मुळत्वे प्रांतावर अर्थात राज्यांवर अर्थात सुभ्यांवर सुभेदाराचे होते. तर सुभेदार जो आहे हा प्रांत प्रमुख होता. ऑब्जेक्टिव्ह मध्ये तुम्हाला विचारलं जाईल की मुघल कालखंडामध्ये प्रांतीय अर्थात सुभा प्रशासन तंत्राचा सर्वोच्च प्रमुख कोण होता, हा सुभेदार होता. तर हा जो सुभेदार जो आहे हा सुभेदार खऱ्या अर्थाने कोणते कार्य करायचा, तर या प्रक्रियेमध्ये त्याला दोन तीन नावं आहेत. म्हणजे सुभेदाराला त्या कालखंडामध्ये निजाम म्हटलं जायचं किंवा सिपहसालार हा शब्द सुलतानशाही कालखंडामध्ये आपण बघितलेला आहे. बघा, सिपहसालार नावाचा शब्द गेलेला आहे. हा सिपहसालार जो आहे, जो सिपह सालार असं या प्रक्रियेमध्ये तो येतो. तर हा शब्द आधी सुलतानशाही कालखंडात वापरला जात होता, पण आता मुघल कालखंडामध्ये नवीन शब्दावली आली ज्यामध्ये सुभ्याचा प्रमुख सुभेदार असा तो येतो. तर सध्याच्या लष्करामध्ये तुम्ही लक्षात घ्या, कधी कधी एक पोस्ट राहते सुभेदाराची, सुभेदार साहेब असं आपण म्हणतो. बऱ्याचशा हिंदी चित्रपटामध्ये तुम्ही बघितलं असेल की सुभेदार सुभेदार असा शब्द येतो. तर हा लष्करातला निगडीत असणारा शब्द सुद्धा आहे. पण मुळत्वे मुघल कालखंडामध्ये प्रांताचा जो प्रमुख आहे त्यालाच सुभेदार म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे सुभा या शब्दावरून सुभेदार असा शब्द तो बनलेला आहे. तर हा जो सुभेदार जो आहे याचं प्रमुख कार्य काय होतं, तर तो प्रांतातील न्यायव्यवस्था जी आहे किंवा कायदेशीर प्रणाली आहे अशा सगळ्याचा तो प्रमुख होता. म्हणजे कायद्याची राज्यातील सुव्यवस्था किंवा प्रांतातील न्याय आणि कायदे कानून याची संपूर्ण व्यवस्थेला तो जबाबदार होता. तर जे कायद्याचं शासन जे आहे ते खऱ्या अर्थाने किंवा सुरक्षा जी आहे त्या संपूर्ण प्रांताची सुभ्याची, ही सगळीच्या सगळी कोणाची जबाबदारी होती, तर सुभेदाराची. तर सुभेदाराकडे प्रांतातील न्याय होतं, कायदे कानून व्यवस्थेची जबाबदारी, संरक्षणाचा तो प्रमुख होता. आणि हा जो सुभेदार जो आहे हा खऱ्या अर्थाने कधी कधी म्हणजे कधी मोस्टली जर म्हणायला जाऊया तर प्रांताचा लष्करी अधिकारी सुद्धा मानला जात होता. कारण की संपूर्ण राज्याचं प्रांताचं संरक्षण जे आहे, सुभ्याचं संरक्षण जे आहे हे याच्या अंडर होतं. आणि हा कोणाच्या खाली काम करणार होता, तर तो होता एकूण केंद्रीय दिवाणाच्या अधिकाराखाली हात घालणारा तो होता. आणि सम्राट त्याला डायरेक्ट आदेश देऊ शकत होता. तर सुभेदार जो आहे तो प्रांतातील कायदे व्यवस्था, त्यानंतर सैन्य व्यवस्था, संचालन आणि न्यायव्यवस्था याचं किमान अर्थाने तो तिथं सुचारू पद्धतीने निरीक्षण करायचा आणि त्या पद्धतीने त्याची केअर टेकिंग करायचा.
त्यानंतर दिवाण. आता केंद्रीय दिवाण जसा प्रधानमंत्री आहे अर्थ खात्याचा, तसा प्रांताचा अर्थात राज्याचा, सुभ्याचा प्रधानमंत्री अर्थात अर्थमंत्री आपण म्हणूया, प्रधानमंत्री नाही पण अर्थमंत्री आपण म्हणूया, प्रांताचा अर्थमंत्री अर्थातच दिवाण होता. हा जो दिवाण जो आहे म्हणजे दिवाणजी हा शब्द आपण म्हणतो ना एकाला, हा दिवाण आहे बा आमचा, दिवाणजी आहे आमचे. दिवाणजी म्हणजे काय, तर त्या सरदाराचा तो एक छोटासा अर्थमंत्री आहे, सगळं अकाउंट जे आहे, हिशेब जे आहे तो सांभाळत असे. तर अजूनही हा शब्द वापरला जातो बघा, दिवाणजी. आणि कोणाचं सरनेम जर दिवाण असेल ना तर हमखास तुम्ही ट्रेस करा की त्याचं कुठे ना कुठेतरी कोणत्या सरदाराच्या अंडर तो दिवाण पद त्याने उपभोगला आहे म्हणून ही पदवी आहे. ठीक आहे. तर दिवाणजी जो आहे तो खऱ्या अर्थाने काय करायचा, तर हा केंद्रीय वजिरामार्फत त्याची नियुक्ती केली जायची. प्रांतातला अर्थमंत्री म्हणून केंद्रीय दिवाण जो आहे या प्रांतीय दिवाणाची तिथे नियुक्ती करत होता आणि हा प्रांतातल्या अर्थ विभागाचा प्रमुख होता, हे तुम्ही लक्षात ठेवा. दिवाण जो आहे, फक्त दिवाण जो आहे प्रांतीय स्तरावरचा, तिथल्या अर्थ मंत्र्याचा तो एकूण या प्रक्रियेमध्ये येतो. तर तो तिथला अर्थ खात्याचा प्रमुख होता प्रांतातला. ठीक आहे. तर आता राज्यातले अर्थमंत्री जे असतात ते आपण बघतो. तर राज्याचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहे, तर मला वाटते पाटील म्हणून आहेत ते, तर ते आहे. इथे आपल्याला मात्र इथे बघावं लागेल की मुघल कालखंडामध्ये हा जो अर्थविभागाचा प्रमुख आहे तो सगळ्या राज्यातील जमीन महसूल गोळा करण्याचा प्रयत्न तिथे करत होता. त्याची जबाबदारी मुळात काय होती, तर राज्यातील जमीन महसूल गोळा करणे. तर हा तुम्हाला एका वेळी महसूल मंत्री सुद्धा दिसून येईल. तर दिवाण काय करणार, तर दिवाण अर्थ विभागाचं प्रमुख पद निभवत असताना त्या त्या प्रांतातील जमीन महसूल गोळा करण्याचं सगळ्यात मुख्य जबाबदारी त्याची होती. ठीक आहे. त्यानंतर तिसरा मंत्री आपण घेऊया प्रांतातला, तो आहे बक्षी. म्हणजे जो आपण केंद्रामध्ये मीर बक्षी बघितला तर त्याचं इथे शॉर्ट फॉर्म झालं ते, अर्थात प्रांतावरील सुभ्यावरील तो बक्षी तो आहे. तर इथे या बक्षीचं काम काय आहे, सैन्य भरती करायची, सैन्याचं वेतन द्यायचं, बढती करायची आणि बडतर्फी सुद्धा तो करू शकत होता. पण हे कोणत्या स्तरावर, प्रांताच्या स्तरावर. तर प्रांताचं संपूर्ण संरक्षण करणे हे सुभेदाराप्रमाणेच बक्षीवर अवलंबून होता. म्हणजे तो प्रांतीय सेनापती होता बक्षी म्हणजे. तर सैन्य भरती करणे, सैन्याचे वेतन देणे, त्यांच्यासाठी साहित्य जमा करणे, त्याच्यामध्ये पदोन्नती देणे, त्यांना काढून टाकणे, या सगळ्या गोष्टी ज्या आहे तो बक्षी करायचा. याची जी नियुक्ती आहे ते मीर बक्षी या केंद्रीय मंत्र्याकडून व्हायची. जो मीर बक्षी आपण इकडे बघितला खाली, हा मीर बक्षी या प्रांतीय बक्षीची नियुक्ती इथे करत असे. त्यानंतर इथे 4 नंबर आलं काजी, पुन्हा आलं काजी, केंद्रीय काजी आणि प्रांतीय काजी अर्थात सुभेच्या वरचा काजी हे खऱ्या अर्थाने 1 आणि 2 नंबरचे व्यक्ती होते. तर केंद्रीय काजी जो आहे हा प्रांतीय काजीची नियुक्ती करायचा आणि याचं काम जे आहे ते एकच होतं. म्हणजे सदर व सुदूर हा जो शब्द, हा जो आपण व्यक्ती बघितला आहे, सदर उस सुदूर आणि काजी हे दोन हे पदनाम जे आहे किंवा हे दोन पद जे आहेत ते केंद्रात वेगवेगळी होती, पण राज्यात आल्यानंतर अर्थात सुभेदारामध्ये आल्यानंतर, सुभ्यामध्ये आल्यानंतर हे सदर सुदूर आणि काजी हे एकच पद होऊन जायचं, म्हणजे या दोन पदाचं एक पद व्हायचं. तर सदर व काजी हा प्रांतातील धर्मखाते आणि न्यायदानाचे कार्य करत होते. केंद्रामध्ये काजी काय होता? न्यायाधीश होता राजानंतरचा. तर इथे हा काजी जो आहे, प्रांताचा काजी, हा सदर सुद्धा आहे, म्हणजे धर्म विभागाचा प्रमुख सुद्धा आहे, पण त्याचबरोबर तो न्यायाधीश सुद्धा तुम्हाला इथे दिसून येईल प्रांताचा. तर इथे तुम्ही लक्षात घ्या की प्रांतातील धर्म खातं आणि न्यायदानाचं कार्य या सदर आणि काजीचं होतं आणि ही खाती जी आहे ती एकाच व्यक्तीकडे होती. तर अशा पद्धतीने प्रांत स्तरावरील संपूर्ण न्यायदानाचं कार्य जे आहे ते काजी करत होता. त्यानंतर कोतवाल. कोतवाल हा शब्द पर्यंत तुम्ही ऐकला असेल. आपण म्हणतो कोतवाल बुकाची नक्कल आणा, तसे ते आपल्या याच्यासाठी द्या, त्याच्यासाठी द्या, जातीसाठी. तर कोतवाल हा शब्द जो आहे हा तेव्हाच्या कालखंडातला शब्द आहे. तर हा कोतवाल काय करतो? आजचा कोतवाल वेगळी गोष्ट करतो, पण तेव्हाचा कोतवाल काय करत होता ते बघा. म्हणजे प्रांताच्या राजधानीतील आरोग्य, शांतता आणि सुव्यवस्था राखणे इत्यादी त्याचं काम जे आहे ते कोतवालाला करावं लागायचं. म्हणजे आताचा कोतवाल वेगळी गोष्ट करतो, पण इथे जर म्हणायला जाऊया म्हणजे आताचा कोतवाल हा पटवाऱ्याखाली काम करताना तुम्हाला दिसून येतो, ठीक आहे. पण इथे मध्ययुगीन कालखंडात अर्थात मुघलांच्या कालखंडामध्ये कोतवालाचं काम काय होतं? तर प्रांताची जी राजधानी होती, ठीक आहे, तर ही राजधानी जी आहे त्यातलं तिथल्या लोकांचं आरोग्य म्हणजे हेल्थ मिनिस्ट्री, त्यानंतर इथे शांतता व सुव्यवस्था राखणे हे त्याचं कार्य होतं. म्हणजे हा याला शहराचा सुद्धा म्हणजे शहराचा प्रमुख सुद्धा जर बघायला जाऊया एकूण अर्थाने राजधानीच्या प्रदेशातला तो सगळ्यात प्रमुख व्यक्ती तो होता. तर कोतवाल जो आहे तो राजधानीच्या प्रदेशातल्या प्रत्येक व्यक्तीचं तिथे हालचाल जे आहे ते बघत असे, आरोग्य विभाग सांभाळत असे, शांतता सुव्यवस्था राखत असे. तर त्याचंच एक कार्य जे होतं ते कार्य म्हणजे काय की प्रांतातले जे लोक आहेत ते प्रांतातले लोक यांच्या नावांची नोंदणी करणे, रजिस्ट्री करणे असं ते होतं. तर हेच काम जे आहे ते सध्याचा कोतवाल करतो. म्हणजे कोतवाल बुकाची नकलेमध्ये काय राहतं की पर्टिक्युलरली हा व्यक्ती कोण आहे किंवा त्याच्या नकलेवर काय राहतं तर नाव राहतं आणि त्याची जात निर्देशित केलेली राहते. तर हे काम तसं पाहिलं असता म्हणजे जुनं जर आपण गेलो तर कोतवाल जो आहे आधीच्या कालखंडामध्ये या सगळ्याचा रजिस्ट्री ठेवत असे. तर मात्र आता हे काम जे आहे आधुनिक काळातले कोतवाल जे आहे सध्याचे यांचं काम एवढंच पुरतं झालंय. पण तेव्हाचा कोतवाल जो आहे तो तुम्हाला राजधानीच्या प्रदेशामध्ये आरोग्य, शांतता, सुव्यवस्था राखताना दिसून येतो. त्यानंतर वाक्यान्वीस हा एकूण नवीन शब्द तुम्हाला दिसेल, हा मराठा कालखंडामध्ये सुद्धा आहे. वाकनीस हे तुम्ही आडनाव ऐकलं असेल मराठीतलं, वाकनीस. बऱ्याचशा मराठीची सिरियल्समध्ये, चित्रपटामध्ये वाकनीस असा एक सरनेम येतं. तर हा वाकनीस जो आहे हा मराठीतला शब्द आहे. मूळ शब्द आहे वाक्यानवीस. वाक्या असा आपण एक हिंदी शब्द, यहाँ पे वाक्या हुआ, म्हणजे वाक्य म्हणजे घटना घडणे या प्रक्रियेमध्ये होतं. त्या घटनेला सांगणारा तो आहे, असा व्यक्ती तो आहे, किंवा प्रसंगाला सांगणारा व्यक्ती तो आहे. तर एकूणच याचं काम काय आहे, तर संदेशवहन. हे वाक्य झालं बा, संदेश प्रक्रियेमध्ये येतं. तर तुम्हाला जे एक दरोगा डाकचौकीचं काम जे आहे केंद्रीय प्रशासनामधलं, ते या प्रक्रियेमध्ये इथे हा करताना तुम्हाला दिसून येतो. तर वाकनीस किंवा वाक्यान्वीस हा शब्द तुम्ही वापरू शकता, किंवा मुळत्वे वाक्यान्वीस हा शब्द वापरा. याचं कार्य काय होतं, तर प्रांतातील गुप्त विभाग जो आहे त्याचं आणि पत्रव्यवहार सांभाळणं, म्हणजे जे गुप्तहेर व्यवस्था जी आहे प्रांतातली ती सांभाळायची आणि त्यातून पत्रव्यवहार जो आहे तो केंद्राला करायचा. तर हे खूप महत्वाचं पद होतं प्रांतातलं, की ज्याच्या आधारे सगळे संदेशवहन जे ते होत होते. तर वाक्यान्वीस काय करायचं, तर प्रांतातील गुप्त विभाग व पत्रव्यवहार यांचं सांभाळणं जे आहे, निरीक्षण जे आहे ते या विभागाचं कार्य तुम्हाला दिसून येईल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने प्रांतीय प्रशासन अर्थात सुभ्याच्या प्रशासनामधले हे प्रमुख अधिकारी होते जे आपण आता बघितले. त्यानंतर अगदी एक छोटा मुद्दा आपण घेऊया आणि मग आपण कंप्लीट करू वाटल्यास. तर नंतरच आहे, प्रांतानंतर काय येतात, तर जिल्हा येतात. म्हणजे राज्यानंतर राज्य हे कशापासून बनले जातात, तर जिल्ह्यामध्ये बनले जातात. तर मुघल कालखंडामध्ये जिल्हा या प्रक्रियेमध्ये या शब्दासाठी सरकार हा शब्द वापरला जात असे. अर्थात सुभाचं विभाजन सरकारमध्ये होत असे. म्हणजे इथे प्रांत जो आहे प्रांतासाठी सुभा हा शब्द वापरला जात होता आणि जिल्ह्यासाठी सरकार हा शब्द वापरला जात होता. ठीक आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. तर हा सरकार जो आहे हा खऱ्या अर्थाने आजचा जिल्हा टाईप तो आहे. तर ह्या सुभेचे विभाजन जिल्ह्यामध्ये होत असे. तर या जिल्ह्यातल्या प्रशासनातले अधिकारी कोण आहे, तर सगळ्यात पहिले आहे फौजदार. तर आता तुम्ही बघा, तालुका प्लेसवरचे जे पोलीस असते, पोलीस स्टेशन असते, त्याच्यामध्ये हा फौजदार शब्द असतो. फौजदार आहे का, ठाणेदार आहे का, असं आपण म्हणतो. तर मुळत्वे जर बघायला जाऊया तर फौजदार हा कोण होता, हा जिल्हा पातळीवरचा एक सैन्य अधिकारी होता. आणि याचं काम काय होतं, सैन्याचा अधिकारी असल्या कारणाने की जिल्हा प्रशासनामध्ये अर्थात सरकारतल्या संपूर्ण शांतता व सुव्यवस्था राखणे त्याचं काम होतं. चोरांपासून प्रजेचं संरक्षण करणे हे त्याचं काम होतं. आणि प्रांतीय पातळीवरून अर्थात सुभ्यावरून जे आदेश येतात त्याचे पालन करणे या फौजदाराचं काम होतं. तर अर्थात पोलिसिंग जे आहे जिल्हा पातळीवरची हा फौजदार करायचा.
तर हे जे आपले आजकालचे SP लोक असतात ना, सुप्रिटेंडंट पोलीस जिल्ह्याचे, ते SP लोक काय काम करतात? तर हेच काम करतात. मात्र मुघल कालखंडामध्ये फौजदार या शब्दाच्या अंतर्गत कोणकोणते कार्य यायचे? तो एक सैन्य अधिकारी होता, त्याचबरोबर त्याचे कार्य जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखणे, चोरांपासून गुन्ह्यापासून प्रजेचे रक्षण करणे व प्रांतातून अर्थात सुभेदाराच्या आदेशाच्या अंडर तो आपले काम करत असे. तर फौजदारासाठी इतके कार्य होते. त्यानंतर अंमलगुजार हा शब्द, अंमलगुजारी हा शब्द तुम्ही ऐकला असेल याआधी. अंमलगुजारी अर्थात महसूल, कर या प्रक्रियेमध्ये तो येतो. तर अंमलगुजार हा शब्द जो आहे जिल्हा पातळीवरचा जो अधिकारी आहे त्याचं कार्य करणाऱ्यासाठी वापरलं जातं. मग अंमलगुजाराचं कार्य काय होतं? तर जिल्ह्यातील महसूल गोळा करायचा, सगळ्यात महत्वाचं कार्य जिल्ह्यातील कर अर्थात महसूल गोळा करणे तो करायचा. म्हणजे आजकालचे जर आपण म्हणायला जाऊया कलेक्टर जो हा शब्द जो आहे म्हणजे जिल्हाधिकारी, तर ब्रिटिश काळातला हा शब्द आहे कलेक्टर. तर ब्रिटिश काळात कलेक्टर काय करायचे? तर जिल्ह्यातले जे एकूण कर आहे, महसूल जो आहे तो गोळा करायचे शेतीचा. पण आता जिल्हाधिकारी हा जो शब्द आहे, हा जिल्हाधिकारी शब्द हा जिल्ह्यातला प्रशासन प्रमुखाला म्हटलं जातं. म्हणजे कलेक्टर हा शब्द मुळत्वे ब्रिटिशांच्या कालखंडातला होता आणि आपण कलेक्टर जेव्हा म्हणतो तेव्हा तसा पाहिला तर हा चुकीचा शब्द आहे. कलेक्टर आधी काय होता तर फक्त तो महसूल गोळा करायचा. पण आता आपण जिल्हा अधिकारी जो प्रॉपर शब्द आपण वापरतो जिल्ह्याचा अधिकारी, त्याला इंग्लिश शब्द कलेक्टर्स म्हणतो. तर कलेक्टर मुळात हा चुकीचा शब्द आहे. हा डिस्ट्रिक्ट मेन ऑफिसर असं आपण त्याला म्हणू शकतो वाटल्यास. पण कलेक्टर आता एक सोपा शब्द आहे म्हणाला म्हणून लोक वापर करतात. पण कलेक्टरचा ब्रिटिश काळातलं पद जे आहे ते फक्त महसूल गोळा करायचं होतं. तसंच काम जे आहे अकबराच्या काळात किंवा मुघलांच्या काळात अंमलगुजार करायचा काय, तर जिल्ह्यातील महसूल गोळा करायचा आणि शेतीची व्यवस्था करणे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचं हितसंवर्धन करणे, हे दोन कामं त्याची होती. म्हणजे कर गोळा करत असताना इथे जिल्ह्यातली शेती कशी आहे, जिल्ह्यातले शेतकऱ्यांना तिथे तो प्रोत्साहन द्यायचा, त्यांची शेतीची लागवड कितपत आहे झालेली आहे, त्याच्यावर कराचं किती एकूण निश्चितीकरण होईल यासाठी तो मदत करायचा. तर हे सगळं करत असताना कृषीची देखभाल करणे, शेतकऱ्यांची देखभाल करणे, हे सगळे कामं जे आहेत ते हा अंमलगुजार करायचा, कारण की त्याला शेतकऱ्यांकडून महसूल गोळा करण्याचे संपूर्ण आदेश होते. तर अशा पद्धतीने अंमलगुजार जो आहे हा जिल्ह्यातील महसूल गोळा करणे, कृषीची व्यवस्था करणे आणि शेतकऱ्यांचे हित संवर्धन करण्यासाठी तो असायचा. तर अंमलगुजार म्हणजे काय, तर जिल्हा पातळीवरचा महसूल मंत्री आपण म्हणूया.
त्यानंतर हा तिसरा शब्द आहे तो आहे तसा बिदकची. इथे चुकीनं तो बिहिकची असा आलाय, तर तो आहे बी द क ची, म्हणजे हीच्या ऐवजी द करा, तो बिदकची. आता हा सुद्धा तुम्हाला थोडासा कठीण शब्द जाईल बिदकची जो आहे. तर बिदकचीचं नंतरचं जर तुम्ही कन्व्हर्जन बघितलं तर बक्षी असं ते आलेलं आहे. ठीक आहे. तर बिदकची हा नेमका महसुलाशी निगडीत व्यक्ती होता, हे थोडंसं तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. तर बिदकची हा काय करायचा, तर प्रांतातील जे जमिनीची प्रत आहे जिल्ह्याची, ते जिल्ह्याच्या जमिनीची प्रत तो बघायचा, म्हणजे जमीन कशी आहे, मग त्याच्यावर आलेलं जे पीक जे आहे ते पिकांवर तो शेतसारा निश्चित करायचा. म्हणजे महसूल जे निश्चितीकरण जे आहे, अर्थात महसूल गोळा करण्याचं कार्य जे होतं ते अंमलगुजारचं होतं. पण बिदकची काय करायचा की निश्चित किती शेतसारा अंमलगुजाराने गोळा करायचा हे सांगायचा अंमलगुजाराला. बिदकची मग काय करणार, तर संपूर्ण शेतीचं सर्वेक्षण करणार, प्रांतातल्या जमिनीची पत बघणार, किती धान्य झालं, किती पावसामध्ये खराब झालं का किंवा कसं काय झालं, त्यानंतर किती उत्पादन आलं शेतकऱ्याला, याचा सगळ्याचा हिशोब जो आहे करून तो शेतसारा निश्चित करायचा. आणि त्यानंतर जिल्ह्यातले जे पटवारी आहेत, मुकादम आहे इत्यादी लोकांवर, म्हणजे त्यांच्या हातून कसा तो महसूल गोळा करायचा ना, त्यामुळे इत्यादी लोकांवर तो तिथे निरीक्षण ठेवायचा. कारण की पटवारी लोक किंवा मुकादम, मुकादम हा शब्द म्हणजे मुखिया, मुख्य गावचा प्रमुख, ठीक आहे. तर या मुकादमांना, पटवाऱ्यांना गावातून कर गोळा करून तो बिदकचीच्या आधारे तिथे अंमलगुजाराला द्यावा लागत असे. तर अशा जिल्ह्यातल्या पटवारी मुकादमावर हा देखरेख ठेवायचा कोण, तर बिदकची. त्यानंतर अंमलगुजार जो आहे याची मदत करणे हे बिदकचीचं महत्वाचं कार्य होतं. तर असं खूप महत्वपूर्ण कार्य बिदकचीचं होतं. तर पुन्हा एकदा तुम्हाला बिदकचीचं कार्य सांगतो की जमिनीची प्रत व पिकांच्या आधारे शेतसारा निश्चित करणे, त्याचबरोबर जिल्ह्यातल्या पटवारी मुकादमावर देखरेख ठेवणे आणि अंमलगुजाराला महसूल गोळा करण्यासाठी मदत करणे हे या बिदकचीचं काम होतं. त्यानंतर आता हे पुन्हा इथे शब्द चुकला, हा खनिजदार आहे, तो खनिजदार झाला ते, तर खजिनदार हा शब्द तिथे येतो. तर खजिनदार म्हणजे काय, तर खजिना जमा करणारा, खजिन्याचं संरक्षण करणारा, खूप सोपा शब्द आहे. तर ह्याच्याऐवजी तुम्ही ख वापरा. तर खजिनदार नेमका ज्याच्याकडे खजिना असतो तो सोपा शब्द आहे तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी. तर जिल्ह्यातला जो सरकारी खजिना आहे, जो महसूल गोळा झाला त्या महसुलाचं संरक्षण करणे खजिन्यामध्ये हे त्याचं काम होतं. आणि हा जो अधिकारी आहे अंमलगुजाराच्या अंडर काम करायचा. म्हणजे बिदकची आणि खजिनदार हे लोक काय करणार, तर अंमलगुजाराला महसूल गोळा करण्याची मदत करणार आणि हा गोळा झालेला महसूल जो आहे तो खजिन्यात जमा करण्याचं कार्य या खजिनदाराकडे होतं आणि तो त्या जिल्ह्यातल्या खजिन्याचं संरक्षण करायचा आणि त्यातली जी रक्कम आहे, जो पैसा जो आहे हा ते केंद्राकडे पाठवायचे किंवा प्रांतातल्या सुभेदाराकडे पाठवायचे. मग सुभेदार तिथून मग तो केंद्राकडे पाठवायचा. तर अशा पद्धतीने जो खजिनदार आहे हा खजिनदार खऱ्या अर्थाने पुढे येतो आणि तिथे प्रांतातील एकूण किंवा जिल्ह्यातील सरकारी खजिना तो सांभाळतो. तर खजिनदार काय आहे? तर सरकारी खजिना सांभाळणारा, याचं संरक्षण करणारा हे आहे. तर अशा पद्धतीने या सेकंड सेशनमध्ये आपण प्रांतीय प्रशासन आणि जिल्हा प्रशासन जे आहे ते बघितलं. बाकीचे पॉईंट जे आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला घेऊया, कारण की प्रशासन तंत्राचा अभ्यास करत असताना तुम्हाला इतके पद पाठ करणे थोडंसं कठीण जात असतं. तर एकदा केंद्रीय प्रशासन तंत्र जे आहे ते तुम्ही अभ्यासलं तर तुम्हाला हे बाकीचे जे प्रशासन तंत्रातले अधिकारी जे आहेत, अर्थात जिल्हा स्तरावरचे, प्रांत स्तरावरचे, हे सगळे लक्षात राहतात. तर एकदा तुम्ही केंद्रीय प्रशासन तंत्र लक्षात ठेवा, मग तुम्हाला खऱ्या अर्थाने नंतरच्या संपूर्ण दुय्यम आणि तृतीय स्थानावर असणारे प्रशासन तंत्रातले व्यक्ती जे आहेत ते लक्षात राहतील. तर इथे आज आपण थांबूया. मग ते बरंचसं झालं तुम्हाला एकदम कठीण कठीण थोडंसं झालं आज, पण काय करणार, हा प्रश्न खूप कठीण असतो, पेपरमध्ये येतोच, सातत्याने येतो, खूप इम्पॉर्टंट हा प्रश्न आहे आणि त्यामुळेच मला हे घेणे फार आवश्यक आहे. तर आपण कॅरी ऑन करू नेक्स्ट दिवसाला, याच वेळी आपण पुढचे काही टॉपिक्स आपण घेऊया जे राहिलेले आहेत आपले. तोपर्यंत आपण या सेशनला तुम्ही सगळे पुन्हा एकदा चांगल्या संख्येने आले यासाठी मी तुम्हाला thank you म्हणतो. पुन्हा आपण भेटूया, इथे आपण थांबूया. Okay, thank you very much.